आला हो तुम्ही इथं?
आम्हाला तुम्ही मग बाराच्या नंतर एक एकच्या नंतर बंद ठेवा ना.
आम्हाला विचारून आला हो तुम्ही इथं?
अहो, तुम्ही एकच्या नंतर बंद ठेवा, आम्ही कशाला येतो इथं? आम्ही नागरिक आहो.
अहो, बंदच आहे ना थिएटर.
अहो, सामान्य नागरिक काय बंद आहे? मध्ये चालू आहे सगळं.
सामान्य नागरिक मध्ये येतो का?
सांगितलं की एस पी साहेबाला राहणार व्हिडिओ पाठवलेत मी.
अहो, कुणाला पण पाठवा, कुणाला पण पाठवा आणि काढलेला पण पाठवा.
पाठवलेत मी, पाठवलेत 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 मी.
काय बिंदास पाठवा, बिंदास पाठवा तुम्ही.
हा, मी व्हिडिओ काढलेला पण पाठवतो. तुम्ही बंद करत नाही ना? हे बंद करणार नाही आता? आता चालू आहे, बंद करणार नाही तुम्ही?
दाब कशाला द्यावा
बंद आहे ती,
आता बंद
साहेब? दाब देऊ
ती
करणार नाही?
नका.
बंद आहे, ती बंद आहे, बंद आहे.
बंद नाही, मध्ये चालू आहे, मध्ये चालू आहे, मध्ये चालू आहे म्हणाला होती.
काय समजा चालू आहे की
चला माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो चालू आहे
अहो, तुम्हाला
समजा चालू आहे.
नाही ते.
तुम्हाला मध्ये घेतलं नाही, बंद झालं म्हणून
कुठं
अहो, तुम्हाला मी व्हिडिओ
तुम्ही व्हिडिओ काढता का?
कुठं मधनच बाहेर आलो आम्ही.
आम्ही दाखवू का तुम्हाला मध्ये? आम्ही मधूनच बाहेर आलो की.
ऐकलं ना, तुम्हाला मध्ये घेतलं नाही म्हणून तुम्हाला
आलो की. नाही नाही, आम्ही मधनच बाहेर आलो.
अहो, आम्हाला मध्ये घेतलं नाही ना, आम्ही मधून बाहेर आलो.
तुम्ही आम्हाला सांगू नका
आम्ही भांडण करू.
त्यांनी सांगितलं
हा,
काय ते तुम्ही आम्हाला सांगू नका.
आम्हाला साहेबाला पैसे देता म्हणून. त्यांनी त्यांनी सांगितलं साहेबाला पैसे बिशे समजे पोच आहेत,
आणि ते गाड्या काढल्या सांगितलं, गाड्या काढण्यासाठी
काय म्हणलो?
आम्ही समजे पैसे देतो म्हणले.
गाड्या काढण्यासाठी सांगितलंच म्हणलं.
काय म्हणलो? थांब.
अरे बाबा, तू गाड्या आहेत म्हणतो ना तू.
हा, गाड्या नाही, थिएटर चालू अक्क मध्ये.
हा,
थिएटर बंद आहे, बाहेर
मध्ये थिएटर चालू आहे.
चला की,
आवाज येतोय थिएटर चालू
तुम्ही हप्ते घेता का?
चला की मध्ये मध्ये चला की,
तुम्ही हप्ते घेता का?
कोण
तुम्ही
चला की मध्ये मग.
हप्ते घेतोय?
हप्ते घेता का यांचे?
ए फालतू बोल नको,
हा, मग काय करता?
होय, चला की मध्ये,
मारताव का?
फालतू बोल नको.
मारताव का?
चला की मध्ये,
हप्ते घेतोय आणि हे ते कोण
काय करता?
चला
मारताव का?
घेतात तुझे हप्ते?
मध्ये,
मग का बरं बंद करणार तुम्ही थिएटर?
हा, थिएटर बंद आहे, फालतू बोल नको,
चालू आहे, चालू आहे थिएटर.
चला मध्ये, मध्ये चला,
मी फालतू बोललो नाही, मी मी बोललो
तसलं बोल नको फालतू.
चला मध्ये, मध्ये उतरून बघा.
नाही तुम्हाला. चालू आहे थिएटर.
गाडीच्या खाली उतरत तयार नाही तुमची. उतरा की, चला
आम्ही जाऊन आलो रे,
अहो, थिएटर
की. कधी
आम्ही
पुढे जाऊन आला तुम्ही,
आलो?
जाऊन आलो आतमध्ये.
आत्ताच आला तुम्ही इथं,
गाडीच्या खाली उतरलो ना तुम्ही. तुम्ही हप्ते घेता मग
तू लागला सांगायला,
तुम्ही आत्ताच आला इथं.
सांगा की सर.
तुला घेतलं नाही मध्ये म्हणून तू ओरडू नको ग.
नाही नाही, आम्हाला काय, आम्हाला घ्यायचे काय, आम्हाला काय धंदा उलटा का मध्ये गेल्यावर?
थिएटरचा टाइम संपलेला आहे म्हणून तुला मध्ये घेतलेलं नाही.
तुम्ही हप्ते घेता मग सांगा की
जा बघ जा.
मग
सर, कशाला बाकीचं बोलायला लागला? तुम्ही हप्ते घ्यायला मग सांगा की पैसे कमवा तुम्ही.
तुम्ही आत्ता इथे येऊन थांबला आणि तुम्ही सांगा
आम्ही घेत नाही रे बाबा हप्ते,
तुम्ही पैसे कमवा,
लागला,
आम्ही घेत नाही.
तुम्ही पैसे कमवा पैसे.
मग कशाला सांगलो बोललो?
आम्ही सर म्हणून बोला तुम्हाला, सर म्हणून.
होय.
मग कशाला अर्ज करला आम्हाला?
साहेब, मी सांग.
काय सांगाल तुम्ही?
आम्ही काय जनता बिनता का?
जरा रिक्वेस्ट बोला.
अरे तू दारू पिऊन मला कसं बी बोलायला, मी तुला
अहो,
कोण रुपया?
इज्जतीनं
तुम्ही
आम्ही दारू पिलो नाही,
बोलू का?
प्याल ना का?
तुम्ही पेला,
हा, कोण
तुम्ही प्यालाव की, तुम्ही
तुम्ही पेला, आम्ही नाही
पेलय?
प्याल ना का?
बोलायला.
कोण पेलय?
तुम्ही आम्ही प्यालाव की.
होय की,
खरं आहे की, खरं आहे की.
जा बाबा, फालतू बोल, काहीतरी बोलत बसू नको.
कोण मग? मग कशाला प्याला, कशाला आम्हाला बोलता?
कशा आले गाड्या? गाड्या कशा आल्या?
कुठनं गाडी आली?
बघ कुठून आले गाड्या.
कुठून आल्या?
बाहेर गाडी तुमची ड्युटी आहे, तुमची ड्युटी आहे, तुम्ही बघा
तुमची ड्युटी आहे, तुम्ही बघा की.
जा बघ.
की.
जावा तुम्ही, जावा.
बघा कुठं पैसे घेतले का? किती घेतले? किती घेतले?
नालायक गाड्या.
किती घेतले?
पैसे घेतले का इथून? होय, करतो की मी.
किती घेतले? कशाला पळा लागला? किती घेतले? हो, पैसे घेऊन पळाला का?